Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सर, सेवा रस्त्यासंदर्भात आता पाहिलं तर सत्ताधारीमध्ये असणारे भाजपचे आमदार केळकर, संजय केळकर यांनी थेट फडणवीसची भेट घेतलेली आहे काही संकुलन घेऊन. मात्र तुम्ही त्या अगोदर देखील पत्रव्यवहार केला होता आणि आता पुन्हा तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना आता पत्रव्यवहार करून सूचना दिलेली आहे. येणाऱ्या काळात उद्रेक देखील होऊ शकतो. कसं बघता, अनेक ठिकाणी यावेळेस ऍक्सिडेंट देखील झालेत आणि लोकांना आता रस्ता म्हटलं तर घोडबंदरवरती प्रवास करणं थोडं अवघड झालं.
तुम्हाला माहिती असेल, या घोडबंदर रस्ता म्हणजे जो आपण जो फाउंटनपासून ते माजिवड्यापर्यंत हा येणारा जो रस्ता आहे, पूर्वी या रस्त्याला मला वाटतं 1995 साली या ठाणे शहरामध्ये एक संकल्पना आली की त्यामध्ये सर्व्हिस रोड त्या ठिकाणी मोठ्या रस्त्याच्या बाजूला असले पाहिजे आणि ते सर्व्हिस रोड त्या ठिकाणी डेव्हलप झाले संपूर्ण. मला वाटतं घोडबंदर जो तुमचा जो गायमुख ते माजिवड्यापर्यंत काही प्रमाणामध्ये ते सर्व्हिस रोड झाले नाही, कारण तिथे फॉरेस्टची लँड होती. आणि त्यानंतर हे सर्व्हिस रोड झाल्यानंतर आता मेट्रो आली. आता तुम्ही बघितलं असेल की या संपूर्ण रस्त्याचं मायबाप मला वाटतं 3 ते 4 लोक आहेत. उदाहरणार्थ फाउंटन ते गायमुख हा जवळजवळ 4 किलोमीटरचा रस्ता आहे. या ठिकाणी मीरा भाईंदर महापालिकेच्या अखत्यारीत तो दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल गायमुख ते कापूरबावडी हा जवळजवळ 10 किलोमीटरचा रस्ता आहे. हा ठाणे महापालिकेला हस्तांतर केलेला आहे. त्यानंतर कापूरबावडी ते माजिवडा 600 मीटरचा हा जो रस्ता आहे हा मला वाटतं सार्वजनिक बांधकाम खात्याला दिलेला आहे. आणि माजिवडा ते अप टू मुंबईपर्यंत हा रस्ता जो आहे तो MMRD त्याचं देखभाल करते. आज कित्येक वेळेला या रस्त्यावरती ॲक्सिडेंट होतात, कित्येक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे 2024ला ह्या रस्त्याचं जेव्हा काम सुरू झालं तेव्हा आमचे सन्माननीय घोडबंदरचे लोकप्रतिनिधी नरेश मणेरा यांनी हरकत घेतली होती. त्यानंतर आम्ही स्वतः आयुक्तांना पत्र दिलं, आयुक्तांकडे शिष्टमंडळ घोडबंदर रोडचं घेऊन गेलो होतो की तुम्ही हा सर्व्हिस रोड बंद करू नका, कारण या घोडबंदर रस्त्यावरती तुम्ही जर बघितलं असेल आजूबाजूला त्या ठिकाणी जवळजवळ 10 लाखाची वस्ती आहे, नवीन ठाणे शहर बसलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये उद्या जर काही इमर्जन्सी झाली, तुम्ही बघितलं असेल तिथे हॉस्पिटल्स आहेत, जवळजवळ शाळा कॉलेजेस आहेत, मोठमोठे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, चर्च आहे, अशा असताना सुद्धा मोठमोठे गृहसंकुलन आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर बघितलं, उद्या काही इमर्जन्सी झाली, उद्या काही ॲम्ब्युलन्स तिथून जायची असेल त्या सर्व्हिस रोडवरनं ती जायची. घोडबंदर रोड समजा जाम झाला ट्रॅफिकमध्ये तर हे सर्व्हिस रोड उपलब्ध होते, परंतु आता हे सर्व्हिस रोडच त्या ठिकाणी काढण्याचा तुघलकी निर्णय या यांनी घेतलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, जर हे सर्व्हिस रोड काढले हे संबंध 10 लाख लोक असलेली वस्ती त्या ठिकाणी इमर्जन्सीसाठी जाणार कुठे? फायर ब्रिगेडची गाडी कशी जाऊ शकते? आज तुम्ही बघितले असेल घोडबंदरवरनं तुमच्या फाउंटनवरनं इकडे यायचं असेल 1.75 तास त्या ठिकाणी लागतात. आणि तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी गायमुख म्हणजे फाउंटन टू गायमुख ह्या रस्त्यावरती मला वाटतं 15 दिवसातून त्या ठिकाणी खड्डे बुजवले जातात, 15 दिवसातून. म्हणजे हा जनतेच्या पैशाचा अपव्यय आणि या कॉन्ट्रॅक्टरांचे आणि ह्यांचे खिसे भरण्याचे धंदे आहेत. दरवेळेला सांगतात काय त्या ठिकाणी की हे टेक्निक आहे, जर्मन टेक्निक आहे, US technique आहे, बेल्जियम टेक्निक आहे, असे वेगवेगळे टेक्निक देऊन टेक्निक करणारे काम कोण आहेत? तर ह्यांचेच माणसं आहेत, ह्यांचेच ठेकेदार आहेत. म्हणजे तो 24 तास सुद्धा खड्डा याची गॅरंटी हे लोक देऊ शकत नाहीत. करोडो रुपये ह्या ह्याच्यावरती खड्ड्यावरती हे झालेले आहेत. आणि तुम्हाला माहिती असेल, आज तुम्ही बघितलं असेल घोडबंद म्हणजे फाउंटन टू घोडबंदर आता आत्ताच मला वाटतं महिन्या दीड महिन्यापूर्वी त्या ब्रिजेसचं उद्घाटन झालं आणि त्याच्यावर सुद्धा खड्डे पडलेले आहेत. म्हणजे 48 तासामध्ये त्या ठिकाणी खड्डे त्या नवीन ब्रिजचं उद्घाटन केलं त्यावेळेला झालेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल आज त्या घोडबंदर मधले रहिवासी तिकडचे सर्व जागा सोडून त्या ठिकाणी शहरात किंवा इतरत्र बघतायत, कारण आज त्याचं भवितव्य त्या घोडबंदरवासियांचं एकदम अंधारात आहे. आज स्वतः त्या ठिकाणी तिथे राहणारे रहिवासी लोक आहेत, ते त्या ठिकाणी आंदोलन करतायत. मला वाटतं रात्री 12 वाजता उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याकडे ते गेले असताना त्या ठिकाणी 12 साडेबारा नंतर त्या अधिकाऱ्यांना फोन करून, परंतु तुम्ही निर्णय एकदा मुख्यमंत्री असताना सुद्धा सांगितलं की हेवी व्हेकल्सना इकडे आणू नका. त्यानंतर तुम्ही उपमुख्यमंत्री झालात तेव्हा सुद्धा आदेश दिलात की ह्या सर्व ज्या काय, आणि त्याच लोकांना आश्वासन तुम्ही दिलेलं आहे घोडबंदरवासियांना की त्या ठिकाणी आम्ही सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत कुठलेही हेवी व्हेकल्स त्या ठिकाणी अलाव करणार नाही. हे तुम्ही सांगितल्यानंतर सर्व अधिकाऱ्यांच्या समेत काल सुद्धा मीटिंग झाली त्या घोडबंदर रहिवाशांच्या इथे, तिथे सुद्धा तेच तुम्ही सांगितलं.
परंतु आज सुद्धा काही ठिकाणी या ठिकाणी मोठ्या हेवी व्हेकल्स या ह्याच्या ठिकाणी फिरतायत. कशाला लोकांना उल्लू बनवायचं काम करताय तुम्ही? हा, आणि आज तुम्ही बघितलं लोकांच्या जीवाशी किती लोक मृत्युमुखी पडले. या मला वाटतं या 1.5-2 महिन्यामध्ये जवळजवळ 16 ते 17 लोक त्या ठिकाणी या रस्त्यावरती मृत्युमुखी पडलेले आहेत. त्याची जबाबदारी कोणाची आहे सांगा मला? हा, आणि त्या कॉन्ट्रॅक्टर, आणि तुम्ही विचार करा ना, आज जवळजवळ ह्या संबंध 4 किलोमीटर, 10 किलोमीटर, त्याचबरोबर 600 मीटर या रस्त्यांसाठी वेगवेगळे तुम्ही महानगरपालिका किंवा PWD ला जर दिलेला असेल तर दरवेळेला हे सांगितल्यानंतर तो आमचा रस्ता नाही, तो तुमचा रस्ता आहे, अशा पद्धतीने उत्तर दिले जातात. आणि या ठाणे शहराला कोणी वाली नाही. आज तुम्ही बघितलं असेल हे सर्व मशगूल आहेत यांच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये. स्वतः मुख्यमंत्री हेलिकॉप्टरनेच फिरतात अख्ख्या ठाणे जिल्ह्यात फिरायचं असेल तर. त्यानंतर आमचे दुसरे परिवहन मंत्री त्यांनी 15 दिवसापूर्वी या ठिकाणी पाहणी केली होती घोडबंदर रस्त्याची आणि त्यांनी स्वतः आदेश दिला होता की या ठिकाणी तुम्ही हेवी व्हेकल्स घेऊन येऊ नका, अलाव करू नका. त्याला सुद्धा आज किती दिवस झाले तरी सुद्धा त्यांचं म्हणजे यांचं कोण ऐकत नाही का सांगा मला? ह्यांचं कोणी या मंत्र्यांचं इथले अधिकारी ऐकत नाहीत का काय? त्याचं गोडोगंबल काय ते मला वाटतं लोकांना समजलं पाहिजे. आणि म्हणून आज तुम्हाला माहिती असेल लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. जे बिचारे कधी रस्त्यावरती उतरले नाहीत अशी माणसं रस्त्यावर येऊन आज त्या ठिकाणी जाब विचारण्याचं काम करतायत. आणि मला वाटतं लोक आता वैतागलेले आहेत. कधी काही असा मोठा स्फोट होऊ शकतो, त्याची सर्वस्वी जबाबदारी मला वाटतं या प्रशासनावर राहील. आणि मेन म्हणजे हे जे पालकमंत्री आहेत त्यांच्यावर ही जबाबदारी असेल.
तुमच्या पत्राचं कुठेतरी उत्तर मिळणार का? का वाटतं भाजपचे संजय केळकर यांनी देखील भेट घेतली.
मला वाटतं मनसेचे आमचे अविनाश जाधव यांनी सुद्धा त्या ठिकाणी आंदोलन केलंय. त्यानंतर संजय केळकर त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यांची भूमिका मांडलेली आहे. आज तुम्ही बघितले असेल आम्ही सुद्धा गेले वर्षभरापासून सांगतोय की हा सर्व्हिस रोड तुम्ही करू नका. आम्हाला आयुक्त ठाणे महापालिका सौरभ राव यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की MMRD बरोबर आम्ही मिटिंग लावतो, परंतु आज सगळ्यात जवळजवळ 1 वर्ष व्हायला लागलं या ठिकाणी कुठलीही मिटिंग लावली नाही. आणि राजरोज आज जवळजवळ त्या ठिकाणी 1,500 ते 2,000 झाडं कापली या लोकांनी. आणि कशी परवानगी या महानगरपालिकेने दिली मला समजत नाही. आज एवढी मोठी झाडं त्या ठिकाणी लावली होती, ती झाडं तुम्ही कापली. आज संबंध 500 कोटी रुपये तुम्ही त्या रस्त्यासाठी खर्च करतायत, तरी सुद्धा रस्त्यावर खड्डे आहेत. आणि कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, कोण काम करते त्याचं नियोजन नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही बघितलं असेल ठाणेकर त्रस्त झालेले आहेत. आणि या रस्त्यामुळे अख्ख्या ठाणे शहरामध्ये वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. कुठल्याही गल्ली बोळा जा, त्या ठिकाणी ट्रॅफिकची मोठी समस्या आहे.
मरण पावलेला माणूस असेल या निधन पावलेला माणूस असेल, त्याचं पितृपक्ष घातलं जातं. मात्र सध्या पितृपक्ष सुरू आहे का वाटतं येणाऱ्या काळात घोडबंदर रस्त्यावरती शिवसेना ठाकरे गट याकडनं आता अशा प्रकारचा पितृ
मला वाटतं यांना लाज लज्जा काही नाही. आज तुम्ही बघितलं असेल की वारंवार एखादा प्रश्न, आणि तुम्ही ठाण्यामध्ये राहता, तुम्ही लाल बत्तीतून फिरता, तुमच्या मागे 20-25 गाड्या असतात, त्यामुळे तुम्हाला ते माहीत पडत नाही. परंतु आम जनता आज सर्वसामान्य स्कूटरवरनं जाते, स्वतःच्या गाडीने जाते, बसनी जाते, त्यांची अवस्था काय ती बघा ना. आज जर तुम्ही बघितलं असेल प्रदूषण किती वाढलेलं आहे. आज त्या घोडबंदरवरती 1,500 ते 2,000 झाडं तुम्ही कापलीत, किती मोठा गुन्हा आहे तो. हा, आणि असं असताना तुम्ही त्याला परवानगी देता. तुम्ही झाडं कशाला कापायची सांगा ना मला. आज एवढी मोठी झाडं त्या ठिकाणी लावलेली होती, ती मोठी झाडं त्या ठिकाणी तुम्ही कापलीत, हे केवढं मोठं पाप केलेलं तुम्ही. आणि तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी गेले 1.5-2 वर्षापासून ह्या घोडबंदरचा वाहतूक कोंडीचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, परंतु दरवेळेला वेगवेगळी कारणं दिली जातात. अहो तुम्ही खड्डे बुजवा ना, तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा कमी पैसे घ्या आणि लोकप्रतिनिधी पण सांगा कमी पैसे घ्या. आज तुम्ही बघितलं असेल की त्या ठिकाणी 24 तासामध्ये खड्डे उकडले जातात. कसलं तुम्ही काम करता तुम्ही सांगा ना मला.
राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे अनेक वेळा त्यांचा किस्सा सांगतात गुवाहाटीचा. ते म्हणतात की मी डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन करू शकतो, शस्त्रक्रिया केलेली आहे आम्ही त्या अगोदर.
कुठले डॉक्टर आहेत ते?
डॉक्टर नसलो तरी शस्त्रक्रिया करण्यात.
कुठले डॉक्टर आहेत ते?
डॉक्टरेट.
डॉक्टर आहेत का डॉक्टरेट मिळाले काय? बघा, गद्दारी करणं हे सोपं असतं, पण सर्वसामान्य जनतेची जी काय कामं आहेत ज्याच्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे ते सर्वात महत्त्वाचं असतं. आज किती लोकांना तुम्ही या बाबतीमध्ये, आज ठाणे शहराची अवस्था काय बघा ना तुम्ही, आज त्या ठाणे महापालिकेची अवस्था काय झाली आहे. आज या ठाणे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे कित्येक प्रश्न आहेत, त्या ठिकाणी पगार वेळेवर मिळत नाही, परिवहन सेवेचे हाल झालेले आहेत, त्या ठिकाणी ज्या काही शाळा आहेत त्या आमच्या शाळा ओस पडलेल्या आहेत. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल छत्रपती शिवाजी रुग्णालय आमचं आहे, त्या रुग्णालयाची अवस्था बघा काय चाललेली आहे. आज कुठलाही निधी पाहिजे असेल तरी त्या ठिकाणी आज निधी मिळत नाही आणि अशा अवस्थेमध्ये महानगरपालिकेची अवस्था एकदम दयनीय आहे.
आज शासनाकडून पैसे घेऊन त्या ठिकाणी काय काय ठिकाणी कामं केली जातात आणि त्या कामाचा पण दर्जा निकृष्ट दर्जाचा आहे. कोणी तिकडे त्या ठिकाणी पाहायला नाही. आज निवडणुका अजून गेले 5 वर्ष या ठिकाणी झालेले नाहीत. त्यामुळे आज ठाणे महापालिका असेल किंवा कुठल्याही महापालिकेमध्ये आज कुठल्याही पद्धतीने कामकाज चालू नाही. प्रशासन आणि अधिकारी या लेवलवरती ते काम चालू आहे. बाकी इथे कोणी लोकप्रतिनिधी किंवा आज कुठलंही कोणाचं काय ऐकलं जात नाही. आज तुम्ही बघितलं असेल पोलीस खात्यावरती पण ताण आहे. पोलीस खात्यामध्ये आज बिचारे त्यांच्याकडे कर्मचारी नाही, कारण कर्मचारी यांच्या सुरक्षेसाठी आहेत. हा, आज कित्येक ठिकाणी कुठल्या पक्षातून प्रवेश केला की त्याला 2 बॉडीगार्ड गनवाले दिले जातात. हे काय शासनाचं कर्तव्य आहे का? हा, नाही तर एकतरी लावून तरी टाका, महाराष्ट्र शासन काढून टाका आणि तिकडे महायुती असं करून ते हे लावून टाका, म्हणजे ती काय सर्व तुमचीच प्रॉपर्टी होऊन जाईल. आज तुम्ही बघितलं असेल, आज तुम्ही संरक्षणाच्या बाबतीमध्ये बघितलं असेल, त्या ठिकाणी ट्रॅफिकला आज सर्व ठिकाणी तुम्हाला वॉर्डन दिसतात, पोलीस कमी दिसतात, परंतु ते काय करणार सांगा ना मला. दर कुठे आज एवढ्या मोठ्या संख्येने प्रवेश केला, त्या प्रत्येकाला प्रवेश केल्यानंतर 2 बॉडीगार्ड दिले जातात. सचिन जोशी आमचे, ज्यांना ईडीची नोटीस आली होती, त्यांना किती पोलीस बंदोबस्त आहे माहिती आहे का? गन घेऊन फिरतात ते अख्ख्या ठाणे शहरामध्ये. त्यांना कोण त्यांना हे करणार आहे? कित्येकांना ते प्रोटेक्शन दिलेलं आहे सांगा मला. त्यामुळे आज बघा तुम्ही, सर्वसामान्य जनता यामध्ये होरपळते. आज कुठल्याही या ठाणे शहराचं नियोजन नाही. जे ठाणे शहर स्मार्ट सिटी मध्ये ज्या शहराचं नाव आलं होतं, त्यानंतर आज तुम्ही बघितलं असेल त्या ठाणे शहराची अवस्था काय झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल वेगवेगळे अवॉर्ड त्या ठिकाणी आपल्याला मिळाले होते. आज कित्येक महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये जर बघितलं, ही उजवी या ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कित्येक ठिकाणचे मोठे विकास त्या ठिकाणी या ठाणे शहराने केलेले आहेत. आणि असं असताना ठाण्याची अवस्था काय झाली? ओके.
अनेक वेळा घोडबंदर भागातला प्रश्न समोर घेऊन जात असताना कुठल्या प्रकारे त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही. शिवसेना स्टाईलने यावरती आंदोलन केलं जाणार का नागरिकांची जनजागृती करून?
मला असं वाटतं, तुम्हाला परत सांगतोय, हा मी सांगितलं मगाशी सांगितल्याप्रमाणे मोठा काहीतरी विस्फोट होईल आणि त्यावेळेला ही परिस्थिती हाताबाहेर गेलेली असेल आणि ती परिस्थिती आता मला वाटतं लोकांवरती या लोकांनी आणून सोडलेली आहे.
आज तुम्ही दिलेले जे आदेश आहेत तेच पाळले जात नाही. तीन तीन वेळा तुम्ही आदेश देऊन मुख्यमंत्री असताना सुद्धा सांगितलं होतं तुम्ही की त्या ठिकाणी हेवी व्हेकल्स आम्ही सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत करणार नाही. तिसऱ्या दिवशी ते त्या ठिकाणी हेवी व्हेकल्स आतमध्ये चालू होत्या. त्यानंतर तुम्ही परत उपमुख्यमंत्री झालात त्यावेळेस सुद्धा तुम्ही आदेश दिला होता की हेवी व्हेकल्स आणून आतमध्ये आम्ही ठाणे शहरात देणार नाही, 12च्या नंतर चालू करू म्हणून. ते तुम्ही ते सुद्धा आदेश मानले गेलेले नाही. आता तुम्ही तिसऱ्यांदा देत आहेत, एकदा परिवहन मंत्र्याने दिला, म्हणजे तुमचं कोण ऐकत नाही का, अशी परिस्थिती आहे का? त्यामुळे परिस्थिती फार गंभीर आहे. मला वाटतं लोक आता रस्त्यावरती उतरतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मीनाताई ठाकरे.
सर, मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधल्या पुतळ्याची विडंबना झालेली आहे. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे देखील गेले होते. कशा प्रकारे बघताय या संपूर्ण घटनेला?
मला असं वाटतं ह्याच्यामध्ये शासनाचा हलगर्जीपणा दिसून येतो, कारण तुम्हाला माहिती असेल की त्या ठिकाणी नियमावली या ठिकाणी बनवलेली आहे. जेवढे पुतळे आहेत त्या पुतळ्याची देखभाल, त्याचबरोबर या सबंध पुतळ्याच्या याच्यावरती CCTV camera या सर्व ठिकाणी कंपल्शन आहे. आणि आज तुम्ही बघितले असेल, आमचं खऱ्या अर्थाने मासाहेब हे आमचं स्फूर्तिस्थान होत्या आणि त्या बाबतीमध्ये आज शिवाजी पार्क सारखे एरियामध्ये जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी आहे आणि मोठमोठ्या त्या ठिकाणी सावरकर स्मारक आहे, तो सबंध VIP असा एरिया आहे. आणि असा असताना ही जर घटना होत असेल तर दुर्दैव आहे. मला वाटतं शासनाने ह्याची जबाबदारी स्वीकारायला पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.